बरं योगिता, तू आणि जान्हवीने एकत्र एंट्री केली होती घरामध्ये, डान्स एकत्रच तुमचा झाला होता. तुम्ही आधीपासून कलर्सचे फेस आहात, तुम्ही मैत्री तर असेलच. काय सांगशील की अगोदरची जान्हवी आणि घरात गेलेली जान्हवी किती डिफरन्स तुला वाटला आणि काय सांगशील तिच्याबद्दल तू?
बाहेर मी एकदाच भेटलेली तिला, त्यांच्या सेटवर एकदा शूटिंगसाठी गेलेलो, तर फार नाही बोलणं झालं, खूप वरवरचं 10-15 मिनिटांचं आमचं बोलणं झालेलं, तर त्यात मी फार जज नव्हतं केलं तिला, पण फक्त ओळखत होते मी तिला की ही जान्हवी आहे, कलर्सच्या शोमध्ये नेगेटिव्ह करते वगैरे. पण आत गेल्यावर जे तिचं रूप बघायला मिळालं ते फारच अनएक्सपेक्टेड होतं रे. आणि ते बघून झालं की बापरे ही अशी आहे, वाटली नव्हती त्या दिवशी शूटिंगला अशी. पण आणि ती काहीतरी अशी गुंडगिरी एक सुरू आहे त्या सगळ्या ग्रुपची, आणि ती त्याचा लीडर आहे ॲक्च्युली निकी, पण निकीला ओव्हरपॉवर करायला कुठेतरी ती तिच्यापेक्षा जास्त रूड, जास्त वाईट वागायला जाते आणि त्यामुळे सगळे फार तिला हेट करतात. आणि मला आता बाहेर आल्यावर कळलं की प्रेक्षकही तिला हेट करतायत आणि त्यात त्यांची काही चूक नाही आहे, कारण टेलिव्हिजनवर आपण विलन्सना जरी बघत असलो तरी एक प्रेम असतं प्रेक्षकांच्या मनात त्या विलनसाठी. ते स्क्रीनवर वाईट असतात, ते पर्सनल आयुष्यात वाईट नसतात, पण ती तिथे रियालिटी शोमध्ये सुद्धा तशीच वागते. आता काय ती अभिनय करते, काय खरंच अशी आहे, देवाला आणि बिग बॉसलाच माहीत, पण नाही मला आवडत ते तिचं जे काही चाललेलं असतं ते.